हॅलो दोस्तो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर माझ्या चॅनलला व्हिडिओ पूर्ण बघा दोस्तो आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज या ठिकाणी मी हे सांगत आहे की बरेच ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जे काही शुभेच्छा, आदरांजली, श्रद्धांजली वाहण्यात येते बाबासाहेबांविषयी, तर बुद्ध धम्मामधील बहुतांश जे शब्द जे म्हणजे यूज करायला नाही पाहिजे ते पण यूज करतात. बघा, महापरिनिर्वाण कोणाचा होता आणि निर्वाण कोणाचा होते आणि महाप्रयाण कोणाचा होते, ह्या शब्दांची उकलसुद्धा काही काही लोकांना समजत नाही, परंतु ते भावनेपोटी कोणते पण शब्द वापरतात आणि अशामुळेच तर त्यांचे फरक तर्कवितर्क समजण्यात ते गलत होतात. तर म्हणायचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांचा महाप्रयाण झालेला आहे, निर्वाण झालेला आहे आणि त्याला महापरिनिर्वाण संबोधतात. सम्यक संबुद्धांचाच फक्त महापरिनिर्वाण होते. तर या गोष्टीला इथं नमूद करा आणि लक्षात घ्या आणि आपण समजा आणि दुसऱ्यांनाही सांगा की महापरिनिर्वाण हे तथागतांचेच होते. बरं, निर्वाण होते महापुरुषांचे आणि महाप्रयाण होते. तथागत गौतम बुद्धांचेच महापरिनिर्वाण झालेले आहे यापूर्वी. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दोस्तो, खूप खूप आभार, तुम्ही माझ्या व्हिडिओला बघत्या तर thank you. जय भीम, जय भारत.